भारतीय संविधानाचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
एकता भीमनगरच्या वतीने, आमच्या समाजाच्या वतीने त्यांचा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
त्याच्या पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत कोणी असो टिप्पणी आणि अपशब्द बोलला तर हा समाज करतो. या ठिकाणी अमित शहाचा मी निषेध, जाहीर निषेध.
चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
कमाल आपली येणारी पिढी तरी यांना गाडल्याशिवाय राहणार नाही. एवढं सांगतो की मत छेड़ संविधान वालों को, वरना लड़ना मुश्किल हो जाएगा. लिखेंगे ऐसा इतिहास की साला पढ़ना मुश्किल हो जाएगा.
आमचं दुर्दैव काही आमच्या भारत देशामध्ये अशा प्रकारचा गृहमंत्री आज आमच्यावर राज्य करतोय. अहो, दोन हजार दोनशे गोधरा हत्याकांडातले हे आरोपी, गुजरातचं जे गोधरा हत्याकांड झालं, आरोपी अमित शहा, आरोपी नरेंद्र मोदी आणि तमाम जातीवादी मनुवादी असलेल्या शक्ती त्या गोधरा हत्याकांडातले तेच आज आपल्यावर राज्य करतात. शर्मेची बाब आहे. आपण त्यांना निवडून देतो, आपण त्यांना निवडून देतो आणि मताचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार, एक मत आपला जो अधिकार आहे तो आपण त्यांच्या पारड्यामध्ये मुठभर, अरे मुठभर तुकड्यासाठी, मुठभर पैशासाठी आपण लाचार होऊन त्या सनातनी जातीवादी मनोवादी प्रवृत्तीच्या लोकांना अंगाखालच्या उरावर घेतो, डोक्यावर बसवतो. त्याचे परिणाम आज आमचा सोमनाथ सूर्यवंशी, आमचा बांधव पोलीस कस्टडीमध्ये खुले आम मारला जातो. अशा पद्धतीचं एक कटू सत्य जगापुढे आलेलं आहे.
आपण ज्या कलाकृतीचा, संविधानाचा एका बिंडोक माणसाने, बिंडोकने तो मनुवादी माणूस ज्याने विटंबना केली आणि इकडचं जे सरकार आहे त्या सरकारने त्या माणसाला काय सांगितलं की तो मनोरुग्ण होता, परंतु तोच माणूस दोन दिवसापूर्वी शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये घोषणा देताना दिसला. तो बिंडोक माणूस वेडा वेडा कसा असू शकतो? तर मनोरुग्ण असू शकत नाही तो माणूस. जर या देशामधील मनुवादी सरकारने जर असं जर चालायचं ठरवलं तरी आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरणार. बाबासाहेबांचा जर अवमान केला, आमच्या महामानवांचा, आम आमच्या हजारो पिढ्यांचं ज्या महामानवांनी भलं केलं त्यांचा जर अवमान होत असेल, त्यांनी दिलेल्या घटनेचा अवमान होत असेल तर त्याची प्रतिक्रिया उमटणं हे साहजिकच आहे. जर आमचा समाज, बहुजन समाज जर रस्त्यावर आला असेल तर आमची चुकी काय? करणारे तुम्ही, कांड घडवणारे तुम्ही, दंगली घडवणारे तुम्ही आणि वर त्यामध्ये तुम्ही आमच्या लोकांवरच लाठी हल्ला करणार, आमच्या लोकांच्या घरात घुसून त्यांना मारणार, त्या ठिकाणी तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करणार, हे काय चाललंय काय? मग जशाच तसं उत्तर देण्यासाठी जर आमचा समाज रस्त्यावर आला तर वावगं काय? त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून आमच्या बांधवांना बेशुद्धपणे, अमानुषपणे मारहाण होत असताना तिथे वकिलीचे वकिली करणारा मुलगा साधारण मला वाटतं तिसऱ्या वर्षाला होता, सोमनाथ सूर्यवंशी, हा फक्त ना त्या ठिकाणी त्याला ते बघवलं नाही. पोलीस एवढे अमानुषपणे मारहाण करतात दलित बांधवांना, त्यांनी फक्त तो अभ्यास, वकिलीचा अभ्यास करणारा मुलगा तो ती व्हिडिओ शूटिंग करत होता बांधवांनो. ते व्हिडिओ शूटिंग करत असताना पोलिसांनी त्याला पाहिलं आणि आपला हा पुरावाच गोळा करतो म्हणून त्याला धरून गाडीत मारत मारत कोंबलं बांधवांनो आणि त्याला पोलीस स्टेशनला नेलं, पोलीस स्टेशनला बंद केलं त्याला आणि पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा त्याचे अमानुषपणे मारहाण करून त्या बांधवाला संपवलं. हे कुठपर्यंत चालणार? हे ईव्हीएम मशीनचं जे फडणवीसचं सरकार आहे, फडणवीस सरकार, हे सरकार लोकांच्या मनातलं सरकार नव्हे, हे सरकार हे ईव्हीएम मशीनने आलेलं सरकार आहे. आणि ह्या सरकारने तिथल्या पोलिसांना पाठीशी घातलं, तिथल्या मनुवाद्यांना पाठीशी घातलं. हे महाराष्ट्रामधील ही आंबेडकरी जनता खपवून घेणार नाही बांधवांनो. या ठिकाणी हे प्रकरण ताजं असतानाच या देशाचा गुंड प्रवृत्तीचा म्हणजेच गुंड पूर्वीचा तडीपार असलेला गृहमंत्री आमच्या देशाला दुर्दैवाने लाभला. ही देशाची शोकांतिका बांधवांनो. आणि हा जो गृहमंत्री आहे बाबासाहेबांच्या घटनेविषयी बोलताना, बाबासाहेबांच्या बोल बाबत बोलताना हा गृहमंत्री काहीतरी वेडं वाकडं वेडं वाकडं आणि विचित्रपणे विक्षिप्तपणे ज्या पद्धतीने बोलला त्या घटनेचा आंबेडकरी जनताने आम्ही सगळे निषेध करतो. कारण त्या घटनेमुळे, घटनेच्या माध्यमातून आज अमित शहा आणि तो चहावाला जो गुजरातचा चहावाला स्वतःला म्हणतो, ज्याने ज्या वेळेला पंतप्रधान झाला संसदेमध्ये जाताना पायरीचं दर्शन घेतलं आणि संविधानाचं रक्षण करणार म्हटलं, तो चहावाला सुद्धा या घटने बाबासाहेबांच्या घटनेमुळेच पंतप्रधान बनू शकला. आणि हा अमित शहा सुद्धा याने बाबासाहेबांच्या घटनेनुसारच हा निवडून आलेला आहे. बांधवांनो, हा काय हवेतून आलेला माणूस नाही, हा जो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे अमित शहा, ज्या पद्धतीने संसदेमध्ये त्याने भाष्य केलं त्याचा आंबेडकरी समाज निश्चितपणे निषेध व्यक्त करतो आणि त्यांना जसंच तसं यापुढे भविष्यामध्ये उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
आज आम्ही अखिल भीमनगर एकता आणि उत्कर्ष समिती.
आणि.